एकादशी, आज आहे एकादशी न माझी, आज आहे एकादशी. खाऊ पिऊ किती न माझी, आज आहे एकादशी. खाऊ पिऊ किती न माझी, आज आहे एकादशी. हो, खाऊ पिऊ किती न माझी, आज आहे एकादशी. हो. सकाळी उठले वाजले 6.
सकाळी उठले वाजले 6.
सकाळी उठले वाजले 6. माझ्या मिस्टरांनी केला माझ्यासाठी दुधाचा चहा.
माझ्या मिस्टरांनी केला माझ्यासाठी दुधाचा चहा.
सकाळी उठले वाजले 6. माझ्या मिस्टरांनी केला माझ्यासाठी दुधाचा चहा. आणि म्हणतात कसे, म्हणतात कसे, राणी थोडं पिऊन तरी पहा. म्हणतात तरी कसे, राणी थोडं पिऊन तरी पहा. आणि खाऊ पिऊ किती न माझी, आज आहे एकादशी. खाऊ पिऊ किती न माझी, आज आहे एकादशी. आज आहे एकादशी न माझी, आज आहे एकादशी. आज आहे एकादशी न माझी, आज आहे एकादशी. हो, खाऊ पिऊ घालून किती, आज आहे एकादशी. खाऊ पिऊ घालून माझी, आज आहे एकादशी. हो. आता वाजले 11.
आता वाजले 11.
6 वाजता काय केलं?
चहा.
दुधाचा आयता.
तोंड ऐ, तोंड इकडं करत जाणार ते काय करावं?
नवऱ्यानं करून दिला. एकादशी आहे की नाही? आता वाजले 11.
आता वाजले 11.
आणि खुळे ताईनं आणला शिंगाड्याचा शिरा.
खुळे ताईनं आणला शिंगाड्याचा शिरा.
आणि म्हणतात कशा, खाऊन पहा जरा. आणि म्हणतात तरी कशा, खाऊन पहा जरा. आणि खाऊ पिऊ किती न माझी, आज आहे एकादशी. खाऊ पिऊ किती न माझी, आज आहे एकादशी. आज आहे एकादशी न माझी, आज आहे एकादशी. आज आहे एकादशी न माझी, आज आहे एकादशी. हो, खाऊ पिऊ किती न माझी, आज आहे एकादशी. खाऊ पिऊ घालून किती, आज आहे एकादशी. हो. 11 वाजेपर्यंत काय काय झालं? दूध, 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 शिरा. आता वाजले 1:30.
आता वाजले 1:30.
पण माझी झाली फराळाची वेळ.
माझी झाली फराळाची वेळ.
आता वाजला 1:30 आणि फराळाची झाली वेळ. आणि काय घेतलं मग फराळासाठी? मी घेतले माझ्यासाठी 2 डझन केळ.
आणि सुनेनं तयार केले तेवढ्या केळानं झालं काय? सुनेनं तयार केली साबुदाण्याची ताटभर उसळ.
ताटभर उसळ.
अजून 4 वाजता पोटेबाईच्या घरची उसळ. खाऊ पिऊ किती न माझी आज आहे एकादशी, खाऊ पिऊ किती न माझी आज आहे एकादशी, आज आहे एकादशी न माझी आज आहे एकादशी, आज आहे एकादशी न माझी आज आहे एकादशी. खाऊ पिऊ
घालून माझे आज आहे एकादशी, खाऊ पिऊ घालून किती आज आहे एकादशी.
हो झाला आता एकही वाजून गेला. 4 वाजले ना आता, 4 वाजले मी गेले वानखडे बाईकडे.
4 वाजले गेले वानखडे बाईकडे.
4 वाजले मी गेले वानखडे बाईकडे. मग वानखडे बाईच्या घरी गेल्यावर तर त्यात कशा राहणारच नाही, एकादशी आहे तर. त्यांनी केले साबुदाण्याचे वडे.
त्यांनी केले साबुदाण्याचे वडे.
आणि ती म्हणते खाना गळे.
अहो ती म्हणते खाना गळे.
ती म्हणते खाना गळे. आणि मी म्हटलं आणा 10-15 इकडे.
हाय, एकादशी आहे ना का हिला?
एकादशी 10-15 घेतली ना तिनं.
बापा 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 बापा.
खाऊ पिऊ किती न माझी आज आहे एकादशी, खाऊ पिऊ किती न माझी आज आहे एकादशी, आज आहे एकादशी न माझी आज आहे एकादशी, आज आहे एकादशी न माझी आज आहे एकादशी. खाऊ पिऊ किती न माझी आज आहे एकादशी, खाऊ पिऊ किती न माझी आज आहे एकादशी. हो गेला दिवस निघून.
असंत प्रकाश भाऊ नाव जरासं फराळाचं.
7 वाजता गेले मुलीच्या भेटीसाठी. नाही थांब ना, टाईम आहे. 7 वाजता गेले मुलीच्या भेटीसाठी, मुलीच्या भेटीसाठी. आणि माझ्या नातीच्या आवडीची केली तिने शेंगदाणा पट्टी.
माझ्या आवडीची केली तिनं शेंगदाणा पट्टी. थकली काय का खाऊ खाऊ फराळाचं?
आणि मला म्हणते कशी, आजी खाना ग थोडी शेंगदाण्याची पट्टी, आजी खाना ग थोडी, नाहीतर मी तुझ्याशी धरील कट्टी. खाऊ पिऊ कठीण बाई माझी एकादशी, खाऊ पिऊ कठीण माझी आज एकादशी, आज एकादशी न माझी आज एकादशी, आज एकादशी न माझी आज एकादशी. खाऊ पिऊ घालून किती आज एकादशी, खाऊ.
पिऊ कशी न माझी आज आहे एकादशी. हो, झाली एकादशी. सगळ्या दिवसभर एकादशी. थांबा, थांबा. एका जनार्दनी देवा विठ्ठला,
एका जनार्दनी देवा विठ्ठला,
पडते मी तुझ्या पाया,
पडते मी तुझ्या पाया.
तुझा धरिला उपवास एकादशी,
धरिला मी उपवास एकादशी.
दिवसभराची आहे देवा मी उपाशी,
दिवसभराची आहे देवा मी उपाशी.
मोठे बाई जराशी तरी उसळ द्यावं येईल, दिवसभराची उपाशी.
पण दिवसभर चर.
खाऊ पिऊ कशी न बाई माझी एकादशी, खाऊ पिऊ कशी न बाई माझी एकादशी, माझी एकादशी न बाई माझी एकादशी, माझी एकादशी न बाई माझी एकादशी. हो, खाऊ पिऊ कशी न बाई माझी एकादशी, खाऊ पिऊ कशी न बाई माझी एकादशी. हो.